लोकांचा गैरसमज होत असतो की साडेसाती म्हणजे नेमकं काय आणि अडीचकी म्हणजे नेमकं काय. अडीचकी आणि साडेसाती या दोघांमध्ये खूप फरक आहे. साडेसाती कशी असते की तुमची जी चंद्ररास असेल म्हणजे तुमची मून साईन, साडेसाती ही नेहमी चंद्रराशीलाच लागते. आता सध्याचा आपण विचार केला ना तर सध्या मकर, कुंभ आणि मीन चंद्ररास या तिन्ही राशींना साडेसाती चालू आहे. चंद्ररास लक्षात ठेवा. अडीचकी कधी असते? अडीचकी तुमची लग्नरास जी असते त्याला अडीचकी लागते. आता साडेसातीमध्ये काय होतं, आता सध्या मकर, कुंभ, मीन या तीन राशींना साडेसाती चालू आहे. आता 29 तारखेला म्हणजे 29 मार्चला काय होईल, शनी आता सध्या कुंभ राशीत आहे, कुंभ राशीतनं तो जाईल मीन राशीमध्ये, तिकडे 2.5 वर्ष असेल. शनीचं पण कसं आहे, हा जो गोचरीचा शनी असतो तो एका राशीमध्ये 2.5 वर्ष राहतो. म्हणजे आता कुंभ राशीत 2.5 वर्ष झाली, आता तो मीन राशीत येतो आहे 29 तारखेला. 29 मार्चला तो मीन राशीत आल्यावर 2.5 वर्ष तो मीन राशीतच राहणार आहे. आता मधले 6-8 महिने वक्री होईल, पण तो पुन्हा मीन राशीतच असणार आहे. त्याच्यानंतर पुढे मेष राशीत जाईल 2.5 वर्षानंतर, त्याच्यानंतर 2.5 वर्षांनी पुढे वृषभेत जाईल. असे अडीच अडीच वर्षाचा काळ असतो. म्हणून 2.5 वर्षाचा हा जो काळ आहे याला अडीचकी म्हटलं जातं. आता साडेसातीमध्ये काय होतं, चंद्र असतो त्याच्यावर शनीचं भ्रमण होत असतं किंवा त्याच्या पुढे मागे कुठेतरी शनी असतो, तेव्हा त्या जी अशी स्थिती निर्माण होते त्याला साडेसाती म्हटलं जातं. साडेसातीमध्ये सुद्धा मानसिक त्रास खूप असतो, बाकी शारीरिक असतो, इतर पण परिणाम असतात, शुभही असते. साडेसाती मी सांगतो तसं नेहमी साडेसातीमध्ये वाईट काही नाही, सगळं शुभच होत असतं. त्याच्यामुळे ते तुम्ही पॉझिटिव्हलीच घेतलेलं चांगलं राहील. आता अडीचकीमध्ये काय होतं, जी तुम्ही तुमची पत्रिका काढून बघा, तुमची लग्नकुंडली काढून बघा, त्याच्यामध्ये गोचरीचा शनी म्हणजे हा जो फिरणारा शनी असतो तो जेव्हा तुमच्या कुंडलीमध्ये 1, 4, 8, 10 आणि 12 ही जी स्थानं आहेत, तुमची कुंडली काढली की तुमच्या लक्षात येईल ते, तुमच्या कुंडलीमध्ये 1, 4, 8, 10 आणि 12 या स्थानात जेव्हा शनी येतो गोचरीप्रमाणे, तेव्हा असं म्हणतात की तुम्हाला आता अडीचकी चालू आहे, तुमच्या राशीला अडीचकी चालू आहे, तुमच्या लग्न राशीला अडीचकी चालू आहे. अडीचकी म्हणजे काय होतं, ही जी मी आता स्थानं सांगितली 1, 4, 8, 10, 12 या स्थानात शनी आल्यावर त्याची जी दृष्टी असते, शनीला तीन चार दृष्टी आहेत, तिसरी, सातवी आणि दहावी, तीन दृष्टी आहेत. तर ही जी तिसरी, सातवी किंवा दहावी दृष्टी आहे, यातली कुठली ना कुठली दृष्टी शनीची ही तुमच्या दशमस्थानावर म्हणजे तुमच्या कर्मस्थानावर असते. कर्मस्थान म्हणजे काय? तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा एखादा व्यवसाय असेल, तुम्ही शिक्षण घेताय, जे काही तुमचं करिअर आहे, जे तुमचं कर्म आहे, त्याच्यावर ही शनीची दृष्टी असते. आता शनीची दृष्टी आल्यावर मुळातच शनीचा स्वभाव असा आहे की तुम्हाला प्रत्येक कामात उशीर करणं, प्रत्येक कामात विलंब करणं, तुम्हाला अपेक्षित यश मिळू न देणं, फार उशिरा यश मिळणं, अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्या शनीची दृष्टी जेव्हा तुमच्या कर्मस्थानावर येते तेव्हा करिअरच्या बाबतीत तुम्हाला खूप स्ट्रगल निर्माण होतो. काही वेळा नोकरी जाणं, नोकरीत अपेक्षित बदल होणं किंवा तुमच्या मनात नसतानासुद्धा तुम्हाला कुठेतरी नोकरीत बदली होऊन तिकडे तुम्हाला ट्रान्सफर मिळणं किंवा नोकरी तुम्हाला पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा असं होतं की मी खूप मेहनत करतो आहे पण म्हणावं तसं यश नाही, असं करिअरच्या बाबतीत बरेच अनुभव येतात. तर ह्याला म्हणतात अडीचकी आणि साडेसाती वेगळी. आता मेष, सिंह, धनु, मीन आणि मिथुन जर तुमची ही 5 लग्न राशी असतील तर ह्या स्थानांना आता अडीचकी चालू होते मार्च महिन्यापासून, 29 मार्चपासून ती पुन्हा अडीच वर्ष असतील. राशी बघा पुन्हा, मेष, सिंह, धनु, मीन आणि मिथुन लग्न राशी ह्या जर तुमच्या असतील तर त्याला अडीचकी चालू होते. त्याच्यात मी सांगितलं तसं तुम्हाला करिअरमध्ये ह्याचा प्रभाव खूप जास्त दिसेल, खूप स्ट्रगल वाढेल. पण काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त महत्त्वाचे निर्णय घाईघाईत घेऊ नका किंवा निराश होऊ नका. तुम्ही पॉझिटिव्हली राहा, देवावर विश्वास ठेवा. तुम्ही ज्या देवाची भक्ती करताय किंवा <clears throat> ज्या देवावर तुमचा विश्वास असेल त्याची उपासना चालू ठेवा. तुमच्या कामात नक्कीच यश येणार आहे. पुढे सगळं काही छान होणार आहे. तुमचे प्रयत्न चालू ठेवा. All the best.